220 रुपयाला तुम्हाला ही ब्रॉकेट मात्र 300 रुपयाला साडी भेटणार. तर 480 रुपयाला, 390 रुपयाला किमतीला तुम्हाला ही साडी. जुल्ला ब्रँडची साडी मात्र 450 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. साडी ऑफर मध्ये मात्र 690 रुपयाला तुम्हाला, मात्र आणि मात्र 1400 रुपयाला दोन.
ला दोन. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तळेगाव दाभाडे येथे असलेल्या द्वारकादास शामकुमार या शाखेला भेट दिलेली आहे. दोन मजली भव्य दालन आहे, जिथे तुम्हाला अगदी देण्या घेण्याच्या साड्यांपासून stretchable readymade blouse, blouse piece आणि सर्व व्हरायटी एकाच छताखाली, शूटिंग शटिंग सर्व काही उपलब्ध राहणार आहे. आज आपण खास काठपदर साड्यांचं कलेक्शन कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत आणि मान्सून सेल आणि यासोबतच लॉन्चिंग ऑफर सध्या चालू आहे. नवीन स्टॉकवर सुंदर अशी ऑफर आज आपण बघणार आहोत. सर आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगताल?
आपले आता मागचे गेले महिन्यात 29 तारीखलाच ओपनिंग झाली आहे, पण इथे फ्रेश स्टॉक वर मान्सून धमाकादार ऑफर लावलेले आहे तळेगाव दाभाडे तिथे. त्याचं आपण व्हेरायटी कलेक्शन बघणार आहे. काठपदरमध्ये काय काय आहे त्याची आपण व्हेरायटी बघणार आता.
लगेच
बनारसी ब्रोकेट सिल्क मध्ये साडी, बनारसी ब्रोकेट सिल्क मध्ये साडी आहे, जे की याचे कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पण आपले हे आहे बघा ब्लाऊज पीस, जे की मार्केटला ह्याची रेंज आहे बनारसी ब्रोकेटची 450-500 रुपये अशी किंमत आहे.
ब्लाउज पीस, एकदम
आपल्याकडे ते मान्सून धमाकादार ऑफर मध्ये मात्र 220 रुपयाला तुम्हाला ही ब्रोकेट साडी भेटेल with Blouse piece.
with blouse piece.
ब्रोकेटचे blouse piece बघा, ब्रोकेट ब्लाऊज पण दाखवून द्या आणि सॉफ्ट कापड मध्ये बघा.
वाव, सुंदर पल्लू पण तुम्हाला जरीचा आहे.
बघा पल्लू पण कॉन्ट्रास्ट मध्ये ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे ब्रोकेट बनारसी ब्रोकेट सिल्क मध्ये. त्याच्यामध्ये आपण कलर बघायला गेले की बघा कलर पण बघू शकते, खूप सुंदर सुंदर कलर बघा. हे बघा 20 रुपयाला.
फक्त आणि फक्त 220 मध्ये काठपदर साडी, ते पण चापून चोपून बसणारी विथ ब्लाउज पीस. जर
हे पण आपले नवीन प्रकार आलेले बघा, देणे घेण्याचे हिशोबाने समजा ऑफर मान्सून धमाकादार सेल मध्ये समजा काजू कतली डिझाईन पेक्षा हे वेगळे चेक्स मध्ये आलेले आहे, वेगळे फॅन्सी डिझाईन मध्ये बनारसी सिल्क मध्ये आहे, जे की आता मार्केटला ह्याची किंमत आहे 450-500 रुपये.
ओके,
आपल्याला इथे मान्सून धमाकादार ऑफर मध्ये तळेगाव दाभाडेमध्ये तुम्हाला मात्र 290 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार बघा.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडी असं चेक्स डिझाईन मध्ये भरलेली येणार आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मध्ये येणार आणि कॉन्ट्रास्ट पल्लू मध्ये येणार. जे याच्यामध्ये कलर रेंज बघायला गेले की बघा आता कलर पण याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा.
यामध्ये कलर रेंज वाव,
मात्र आणि मात्र 290 रुपयाला किमतीला तुम्हाला ही भेटणार आहे.
सुंदर,
हे आपले आता वेल डिझाईन मध्ये नवीन आलेले ट्रेंड मध्ये, हे पण लेटेस्ट चालते आता बघा.
वाव, सुंदर साडी आहे एकदम छान.
हे पण बनारसी ऑर्गंजा वगैरे मध्ये समजा किंवा जे की मार्केटला याची किंमत आहे जवळपासून 600 रुपये.
600 रुपये.
आणि लेबल सुद्धा दाखवून द्या बघा कस्टमरला, लेबल सुद्धा दाखवून द्या, ओरिजिनल प्राइस 600 रुपये, जे की आता मान्सून धमाकादार ऑफर मध्ये आपले मात्र 300 रुपयाला साडी भेटणार.
सुंदर साडी आहे.
म्हणजे जोडी ऑफर घेतले तर तुम्हाला 700 रुपयाला दोन साड्या बसणार आहे, दोन साड्या बसणार तुम्हाला.
एका साडीच्या किमतीत दोन साड्या.
आणि ह्याच्यामध्ये कलर वगैरे बघायला गेले की कलर पण बघा, याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर असणार आहे बघा.
Wow, Banarasi linen silk.
Banarasi linen silk के जे की ऑल ओव्हर असं डिझाईन्स मध्ये भरलेली येणार, असं फॅन्सी कॉटन मध्ये पण आहे.
Wow,
मार्केटला ती 550 500 रुपये किमती आहे.
बरोबर.
आपल्याकडे मात्र आणि मात्र मान्सून धमाकादार सेलच्या ऑफर मध्ये 290 रुपयाला किमतीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
मस्त. एकदम मस्त.
कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर आणि ऑलओव्हर असे डिझाईन्स आहे बघा.
खूप छान साडी आहे बघा. कलर रेंज सुंदर आहे. फक्त आणि फक्त 290. मार्केट प्राइस 450 रुपये.
हे आता काजूकतली डिझाईन आपण ऑफर मध्ये काढले बघा, नवीन फॅन्सी डिझाईन मध्ये आणि एकदम पूर्ण ऑलओव्हर असं काजूकतली डिझाईन येणार, सेल्फ पल्लू मध्ये येणार, जे की मार्केटला 750 रुपयाला 700 600 रुपयाला किंमत आहे. आपल्याला इथे मान्सून ऑफर मध्ये तुम्हाला 700 रुपयाला दोन साड्या भेटणार बघा. जोडी ऑफर मध्ये 700 रुपयाला दोन साड्या बसणार आहे बघा. ऑलओव्हर पण असा कलर शेड पण खूप सुंदर सुंदर कलर बघायला भेटणार,
कॉन्ट्रास्ट पण आहेत आणि सेल्फ मध्ये पण आहे. सुंदर पॅटर्न.
दोन्ही मध्ये पण आहे. 700 रुपयाला जोडी. आणि कांचीपुरम बघा गंगा सिल्क मध्ये, हे पण ट्रेंड चालू बघा आता.
वाव,
ऑलओव्हर असं डिझाईन्स येणार बघा, पूर्ण भरलेले.
सुंदर सर.
हा असं ब्रोकेट ब्लाऊज येणार बघा.
700 रुपयाला दोन साड्या.
700 रुपयाला दोन बसणार आहे.
सुंदर.
त्यामध्ये कलर वगैरे पण आहे, त्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकते, 4-5 कलर आहे बघा. हे बघा कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा. पिंक कलर, फिरता कलर, पीच कलर, मेहंदी कलर, शेवाळे कलर, सॉफ्ट लिलन मध्ये आहे ते, फॅन्सी लुक मध्ये, चेक्स मध्ये.
वाव.
वा, एकदम खूप सुंदर साडी आणि सर एक नंबर आयटम विकणार चालणार ते, जे की आपल्याला मार्केटला याची किंमत आहे 600 500 असे किंमत आहे. आपल्याकडे 800 रुपयाला दोन साड्या बसणार आणि सिंगल साडी घेतली तर 450 रुपयाला बसणार. लेबल सुद्धा दाखवून द्या, याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, ऑफिसवर फॅन्सी लुक मध्ये येणार. 800 रुपयाला दोन साड्या बसणार बघा,
800 ला दोन आणि सिंगल घेतली तर 450 रुपये.
450 रुपयाला बघा.
दोन चेक्स आहेत, एक छोटे छोटे चेक्स आहेत आणि एक मोठे चेक्स.
मोठे चेक्स आहे दोन्ही. हे बघा बलाटन सिल्क मध्ये बघा,
बलाटन सिल्क.
एक नंबर फॅन्सी आयटम आहे, जे की मार्केटला याची किंमत आहे जवळपासून 550 600 रुपये.
बरोबर.
आपल्याला इथे मान्सून धमाकादार ऑफर मध्ये 700 रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
700.
येणार आहे बघा शेवटपर्यंत बघा. कांजीवरमची बॉर्डरची साडी आहे, याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, 5-6 कलर बघायला भेटणार याच्यामध्ये. जोडी ऑफर मध्ये काढले आता मान्सून धमाकादार फ्रेश स्टॉक वर 700 रुपयाला दोन साड्या बसणार बघा. पैठणी 390 रुपयाला किमतीला आहे.
वा, 390 ला.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघा कलर वगैरे पण बघा किती सुंदर सुंदर कलर आहे. याच्यामध्ये डिझाईन पण वेगळे वेगळे, अजून याच्यामध्ये डिझाईन पण बघा अशी वेगळी वेगळी आहे. त्याची बॉर्डरची वेगळी, याची बॉर्डरची वेगळी. इथे आले की आपल्याला भरपूर डिझाईन्स कलर वगैरे बघायला भेटणार बघा. मात्र 390 रुपयाला किमतीला ही तुम्हाला साडी भेटणार बघा,
कमी रेंज मधली तक्षशिला एकदम सुंदर आहे. याला बुट्टे पण दिलेले आहेत आणि साडी पण एकदम सुरेख आहे. 2-3 पॅटर्न मध्ये आहे. कलर रेंज तुमच्या समोर आहे. फक्त आणि फक्त 390.
390 ला. आणि इथे कसं डिझाईन त्याच्यामध्ये तुम्हाला दोन दाखवले, इथे आले की तुम्हाला भरपूर याच्यामध्ये ऑप्शन भेटणार, वेगळे वेगळे डिझाईन्स पाहायला भेटणार. जेवढे लवकर आले की तेवढे तुम्हाला ती साडी प्रेझेंटली भेटणार आहे. कारण महालक्ष्मी सिल्क मध्ये बघा, महालक्ष्मी सिल्क म्हणून ओळखून जाते ते, जे की मार्केटला याची किंमत आहे सिंगल साडी घ्यायला गेले की आपल्याला 800 रुपये.
सिल्वर
आपल्या इथे मान्सून ऑफर मध्ये मात्र 450 रुपयाला त्या ही साडी बसणार बघा. ऑल ओव्हर असं डिझाईन येणार, 3D design मध्ये येणार, वेगळे वेगळे दोन डिझाईन मध्ये येणार. मात्र आणि मात्र ती 450 रुपयाला साडी बसणार बघा. कलर पण बघा तुम्हाला 8 नंबर हे बघा, 800 रुपयाला दोन साड्या आणि सिंगल साडी घेतली तरी 450 रुपयाला एक साडी बसणार बघा.
कॉटन. वा,
800 रुपयाला दोन बसणार बघा. कलर पण किती सुंदर सुंदर कलर याच्यामध्ये.
सर्व आईस्क्रीम कलर शेड आहे, खूप सुंदर आहेत. मधला बुट्टा पॅटर्न तुम्हाला वेगवेगळा मिळणार आहे आणि पूर्ण सिल्वर जर वापरलेली आहे, त्यामुळे एकदम सॉफ्ट लुक देतं.
आणि लेबल पंचमीना सिल्क मध्ये,
पंचमीना सिल्क.
पंचमीना सिल्क मध्ये जे की आता नवीन ट्रेंड आलेलं आहे, हे पण खूप जोरात चालते आता. पंचमीना सिल्क मध्ये बघा, बघा किती सुंदर साडी आहे.
वाव, साडी मस्त आहे एकदम.
मार्केटला आपण घ्यायला गेले की आपल्याला 900 ते 1000 रुपयाच्या खाली ही साडी नाही भेटणार आहे. चालू केले ते सेल मध्ये तुम्हाला ही साडी मात्र 480 रुपयाला किमतीला ही साडी भेटणार तुम्हाला.
वाव, एकदम मस्त.
480 रुपये किमती साडी भेटणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघायला गेले बघा, कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आहे.
फक्त आणि फक्त 480.
हे 480 रुपयाला पंचमीना सिल्क मध्ये बघा. हे पण एकदम सध्या ट्रेंड जुल्ला ब्रँड साडी.
वाव,
जुल्ला ब्रँडची साडी म्हणजे अख्खे सगळे लोकांना जवळपासून सगळ्यांना माहिती असते कितीला असते, कुठली ब्रँड असते. जे की मार्केटला किंमत आहे 800 ते 900 रुपये. आपल्याला आता मान्सून धमाकादार सेलचे ऑफर मध्ये तुम्हाला 450 रुपयाला ही साडी बसणार बघा.
With box packing.
With box packing आणि विथ एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये साडी म्हणून जाते तुम्हाला. जुल्ला ब्रँडची साडी मात्र 450 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे बघा.
सुंदर साडी.
कलर पण बघा, डिझाईन्स पण बघा याच्यामध्ये.
प्रत्येक बुट्ट्यामध्ये सर्व कलर रेंज अवेलेबल राहणार आहेत. सर्व डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत बघा. तुम्हाला इथं प्रत्येक डिझाईन मध्ये कलर रेंज उपलब्ध आहे.
हा म्हणजे कायची बघा आहे याचा इकत डिझाईन आहे, कायची जाळ डिझाईन आहे, कायची असं आहे फॅन्सी डिझाईन आहे, लेरिया डिझाईन्स मध्ये आहे, जे की मात्र 450 रुपयाला तुम्हाला सिंगल साडी बसणार ऑफर मध्ये. आता मान्सून धमाकादार ऑफर मध्ये काढले, जे की आपल्याला सॉफ्ट फॅन्सी कापड मध्ये असते. मार्केटला आपण घ्यायला गेले की ही साडी तुम्हाला 700-800 ते खाली साडी नाही भेटणार आहे. आपल्याला इथे मान्सून धमाकादार ऑफर मध्ये मात्र आणि मात्र 560 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे. डिजिटल प्रिंट मध्ये फॅन्सी लुक मध्ये साड्या बघा. कलर बघायला गेले की बघा कलर खूप सारे वेगळे वेगळे कलर ऑप्शन असणार आहे बघा. हे बघा मान्सून धमाकादार ऑफर मात्र 560 रुपयाला बघा. लिलन सिल्क मध्ये विशाल ब्रँडची साडी बघा.
वाव,
आपले ऑफिस वेअर वगैरे असं कुठलेच म्हणजे कार्यक्रमाला, नॉर्मल कार्यक्रमाला वगैरे घालतील असले ऑफर मध्ये साडी लावलेली आहे. विशाल ब्रँड साडी लिलन सिल्क मध्ये आपल्याला मात्र 1000 रुपयाला जोडी,
1000 रुपयाला जोडी.
1000 रुपयाला जोडी बसणार बघा. आणि फॅन्सी टेम्पल बॉर्डर दिलेले आहे.
सुंदर साडी आहे.
ओरिजिनल लिलन विशाल ब्रँड आहे. लोगो पण दाखवून द्या आपले. ओरिजिनल लिलन सिल्क मध्ये असते बघा.
हे बघा ओरिजिनल लिलन सिल्क जे की मार्केटला आपण गेले गेले की 800 ते 900 रुपयाला भेटणार आहे. मान्सून धमाकादार ऑफर मध्ये सिंगल साडी आपल्याला 550 ला बसणार, जोडी ऑफर मध्ये 1000 रुपयाला दोन साड्या बसणार आहे. बघा फॅन्सी डिझाईन, हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये जे की 1000 रुपयाला दोन बसणार.
हा ब्लाऊज
सिंगल साडी घेतल्या की 550 रुपयाला सिंगल साडी भेटणार. विशाल ब्रँड साडी लिलन सिल्क मध्ये ओरिजिनल प्युअर. बघा डिझाईन्स पण दाखवून द्या. बघा केवढे सारे डिझाईन्स ऑप्शन भेटणार 1000 रुपयाला दोन लिलन सिल्क मध्ये.
वाव, आता हा पल्लू आहे आणि ही अशी साडी असते.
हे बघा अशी साडी असणार बघा, बांधणीची साडी, ते बांधणी प्रिंट दिलेलं बघा किती सुंदर साडी आहे.
हे बघा, कारण की तुम्ही एकच डिझाईन नाही, अशा वेगवेगळ्या डिझाईन आहेत, प्रत्येक डिझाईन तुम्हाला ओपन करून दाखवणं शक्य नाही, तर भरपूर तुम्हाला डिझाईन लेलन मध्ये उपलब्ध आहेत.
फॅन्सी लुक डिझाईन्स मध्ये येणार बघा.
साडे
ह्याच्यामध्ये बरेच आपले लोकांचे कमेंट आली, आपण ओपनिंगला व्हिडिओ टाकले 490 सारख्या ऑफर मध्ये.
हा
रिझन काय असते, लोकांचे कमेंट काय आली त्याच्यामध्ये, ती साडी व्हिडिओ तिथं आणून दाखवते, ती साडी अवेलेबल नसते.
बरोबर बरोबर.
ह्याच्यामध्ये लिमिटेड स्टॉक असते, लिमिटेड स्टॉक असते, वन वन पीस असते याच्यामध्ये. पुढून ऑफर मध्ये जे 1200 1500 1600 रुपयाच्या साड्या आहे ते सिंगल सिंगल साड्या आपल्याला मात्र 490 500 600 रुपये किमतीत भेटते. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन असते. त्याच्यासारखंच ही आपण ऑफर घेऊन आलोय बघा. ही आता कांजीवरम साडी म्हणा बघा, कांजीवरमची सिल्क साडी मध्ये आहे ते सॉफ्ट कापडमध्ये, जे की मार्केटला किंमत आहे जवळपासून 1500 रुपये.
वाव, मस्त. अच्छा,
आपल्याला ते सिंगल ऑफर मध्ये काढलेले आहे, सिंगल साडी ऑफर मध्ये मात्र 690 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे, मात्र 690 ला बघा.
वा
अंजरी कलर, सुंदर कलर आहे.
वाव,
याच्यामध्ये कलर ऑप्शन नाही असणार, प्रत्येक वन पीस येणार, one lady one piece, फॅन्सी पीस असणार आणि लिमिटेड स्टॉक आहे याच्यामध्ये.
बरोबर.
म्हणून याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पण दाखवून देतो बघा. हे असे डिझाईन्स प्रत्येकाचे वन वन डिझाईन्स पीस येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार बघा. मात्र 690 रुपयाला किमतीला तुम्हाला ही कांजीवरम साडी भेटणार आहे बघा.
परत एकदा सांगते, सिंगल पीस आहे म्हणून आपण ही 690 ला घेतलेली आहे, नाहीतर ही साडी ओरिजिनल प्राइस तुम्ही बघत असाल तर 1500 रुपये ओरिजिनल प्राइस आहे.
बघा
सिंगल साडी आहे. जी साडी आवडली आहे ती तुम्हाला घ्यायची असेल तर व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या स्क्रीनशॉट घेऊन या, ताबडतोब शॉपला भेट द्या, म्हणजे तुम्हाला जी साडी आवडली आहे ती साडी नक्कीच इथं आल्यावर बघायला मिळेल.
हे सिल्क मध्ये आता हे बघा डोला सिल्क मध्ये जे की आपल्याला ओलवर असा जाळ डिझाईन येणार, न्यू फॅन्सी डोला आलेला आता.
वाव,
अगोदरचे रेग्युलर डोला ना ते आपले रेग्युलर झाले, ते तर कधी आले तर निमी आले तर तुम्हाला ते भेटून जाणार आहे. हे न्यू फॅन्सी डोला आलेले आता, जे की त्याच्यापेक्षा स्वस्त रेट मध्ये बघा आणि एकदम न्यू ट्रेंड आणि मीनाकारी डिझाईन्स आलेला बघा.
बरोबर. वाव, बरोबर.
डिझाईन पण एकदम फॅन्सी डिझाईन्स आहे. डोला सिल्क मध्ये आपल्याला आहे, जे की आपल्याला सिंगल साडी अशी मार्केटला गेले गेले की 1200 ते 1300 1400 रुपये किंमत आहे. आपल्याला इथे मान्सून धमाकादार ऑफर मध्ये मात्र 750 रुपयाला डोला सिल्क भेटणार आहे.
फक्त
त्याच्यामध्ये डिझाईन्स पण बघा, खूप सारे डिझाईन्स आहे बघा,
हे बघा, अशा बुट्टा पॅटर्न तुम्हाला वेगवेगळा मिळेल.
बुट्ट्या वेगळे वेगळे पॅटर्न हे बघा असे, हे बघा आता बघा, आता नेकलेस डिझाईन आलेली आहे बघा फॅन्सी.
आता बरोबर, हा
हे डोला सिल्क मध्ये मीनाकारी बघा, असा फॅन्सी लुक मध्ये.
ज्यांना खूप झमझम नको आहे ना त्यांच्यासाठी पण आपण ऑप्शन.
हा बघा, हा नेकलेस डिझाईन मध्ये, हे पण डोला सिल्कच आहे बघा, मात्र 650 रुपयाला बघा.
वाव.
याच्यामध्ये व्हेरायटी डोला सिल्क मध्ये इतकी आले ना, 650 690 मध्ये खूप सारे ऑप्शन आहे. ऑल ओव्हर असं मीनाकारी डिझाईन आहे बघा, जे की मान्सून धमाकादार ऑफर मध्ये 650 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे डोला सिल्क मध्ये.
वाव.
याच्यामध्ये कलर डिझाईन्स खूप ऑप्शन भेटणार त्याच्यामध्ये बघा. लोक कसं आपल्या अगोदरचे पण डोला खूप म्हणजे चांगले रिस्पॉन्स दिले. आता हे न्यू डोला सिल्क मध्ये आले आणि याच्यामध्ये बरेच 50 डिझाईन भेटणार तुम्हाला दुकानात आले की बघा.
आपण इथं एका वेळेस स्क्रीनवर दाखवू शकत नाही, परंतु तुम्हाला
बघा डिझाईन्स स्क्रीनवर तुम्हाला बघा इतके डिझाईन टाकले की तुम्ही स्वतः म्हणणार आत्ताच्या आत्ता तळेगावला जाऊन साडी घेऊन यायची.
आणि रेंज फक्त 650 रुपये.
650 रुपयाला किमतीला बघा, एवढे डिझाईन्स आहे बघा.
वाव, सुंदर.
हे तक्षशिला पैठणीमध्ये आता
वाव,
हे पण आपण जोडी ऑफर मध्ये काढलं बघा.
ओरिजिनल तक्षशिला,
ओरिजिनल तक्षशिला पैठणी, ओलू प्लेन ब्लाउज येणार नाही याला. ओरिजिनल आपले तक्षशिला पैठणीमध्ये जे की मार्केटला किंमत आहे ह्याची जवळपासून 1200-1300 रुपये किंमत आहे. आपल्याकडे मान्सून ऑफर धमाकेदार मध्ये 1400 रुपयाला दोन साड्या बसणार आहे बघा.
1400 ला दोन,
मात्र आणि मात्र 1400 रुपयाला दोन. आणि याच्यामध्ये कलर बघायला गेले तर 10 ते 12 कलर येणार बघा. कलर पण बघू शकते बघा.
वाव, कलर रेंज बघ.
तक्षशिला पैठणीमध्ये खूप सारे ऑप्शन आहेत, आपल्याला खूप सारे डिझाईन्स वगैरे बघायला पण भेटणार याच्यामध्ये. मध्ये बघा जे की जाळ डिझाईन आता ट्रेंड चालू बघा.
ओके, वाव, मस्त साडी.
जाळ डिझाईन्स मध्ये एकदम खूप सुंदर ऑल ओव्हर मीनाकारी डिझाईन्स आहे बघा, जे की हे पण आपल्या मान्सून ऑफर मध्ये काढलेले आहे. पण मार्केटला किंमत आहे 1200 ते 1300 रुपये. आपल्याला मान्सून धमाकादार ऑफर मध्ये 780 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
वाव
याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे बघा, कलर्स वगैरे पण डिझाईन्स ऑप्शन खूप सारे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये डिझाईन्स वेगळे वेगळे असणार बघा, फॅन्सी डिझाईन मध्ये बघा.
वाव. जर तुम्हाला बुट्टा वेलचा नको असेल, साधा गोल बुट्टा हवा असेल तर तो सुद्धा अवेलेबल आहे यामध्ये.
हे बघा, तो सुद्धा अवेलेबल आहे, बारीक डिझाईन्स मध्ये पण अवेलेबल आहे बघा. भरपूर ऑप्शन आहे याच्यामध्ये बघा.
फक्त आणि फक्त रेंज असणार आहे.
780 रुपयाला बघा तुम्हाला ही साडी भेटणार आहे मात्र आणि मात्र तळेगाव द्वारकादास श्यामकुमार मध्ये आणि चिंचवडची शाखामध्ये, दोन्ही शाखामध्ये आपल्याला तुम्हाला हे सेम ऑफर चालू आहे.